नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एक ऑगस्ट पासून या नागरिकांना ST प्रवास मोफत. पहा नवीन दर ST मध्ये काय असतील. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन Mahamandal ST ने नुकतेच अनेक नवीन धोरणे जाहीर केली आहेत, जी प्रवाशांसाठी विशेषतः ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती आणि विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवीन धोरणाची सविस्तर माहिती काय आहे आणि फायदे कसे होणार ते बघूया. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सवलती. ST महामंडळाने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात सवलती जाहीर केल्या आहेत. पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठांना मोफत वाहतूक सवलत मिळू शकते, तर पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटातील ज्येष्ठांना पन्नास टक्के प्रवास सवलत मिळते. या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत होईल आणि त्यांना अधिक सहज प्रवास करता येईल. ही सवलत त्यांच्या आरोग्य तपासणीसाठी आणि कुटुंबियांना भेटण्यासाठी किंवा धार्मिक स्थळांना भेट देण्यासाठी उपयुक्त ठरेल. तसेच दिव्यांगांसाठी विशेष सवलती जाहीर केल्या आहे. ST बसच्या भाड्यात दिव्यांगांसाठी विशेष सवलत देण्यात आली आहे. या निर्णयामुळे दिव्यांग लोकांसाठी सार्वजनिक वाहतूक अधिक सुलभ होईल, त्याची गतिशीलता वाढेल आणि त्यांचा समाजातील सहभाग वाढेल. दिव्यांग व्यक्तींना शिक्षण, नोकरी किंवा वैद्यकीय उपचारासाठी प्रवास करणे सोपे होईल. तसेच विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहनपर योजना पण लागू आहे. राज्य सरकारचे विविध पारितोषिक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना ST प्रवासात विशेष सवलतीचा आनंद घेता येईल. या निर्णयामुळे उत्कृष्ट विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळेल. विद्यार्थ्यांना शाळा, महाविद्यालय किंवा परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी ही सवलत उपयुक्त ठरेल. तसेच मित्रांनो, स्मार्ट कार्ड प्रणाली सुद्धा निघालेली आहे. ST कंपनीने प्रवासी स्मार्ट कार्ड प्रणाली सुरू केली आहे. या व्यवस्थेमुळे प्रवाशांना सवलत मिळणे सोपे होणार आहे. नवीन रहिवाशांसाठी स्मार्ट कार्ड तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. स्मार्ट कार्ड प्रणालीमुळे प्रवाशांना तिकिटे खरेदी करणे आणि सवलती मिळवणे आणि प्रवाशांचा हिशोब ठेवणे सोपे होईल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.